हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा कपडा जो आहे तो ड्रेस शिवल्यानंतर उरलेला कपडा होता, त्या कपड्याचं मी हे बनवत आहे. तुम्ही इथे कोणताही कपडा वापरू शकता, कोणताही छोटा कपडा वापरू शकता. याचं मेजरमेंट सहा बाय नऊ इंच आहे आणि ज्या साईडने सहा इंच आहे ना त्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला पाऊण इंचावरती मार्किंग करून आपल्याला असा राऊंड कट करायचा आहे. तर दोन्ही राऊंड सेम येण्यासाठी मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे. फोल्ड करून मग हा भाग जो आहे तो मी कट करून घेणार आहे. तर दोन्ही सारखे भाग येतील आणि दोन्ही आकार जे आहेत ते व्यवस्थित कट होतील, त्यामुळे मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे. कोणीही बनवू शकतं, इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. एकही रुपया खर्च न करता तुम्ही हे बनवू शकतात. तर याचं जे मेजरमेंट आहे बारा बाय साडेदहा इंच याचं मेजरमेंट आहे. आता ज्या साईडने बारा इंच आहे ना त्या साईडने आपल्याला साडेतीन इंचावरती असं मार्किंग करून दोन्ही बाजूने मार्किंग करायचे आहेत आणि हे मार्किंग पॉईंटवरती आपल्याला एक सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे. नवीन शिकणारे सुद्धा हे बनवू शकता, इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला जिथून आपण ही लाईन ओढलेली आहे ना तिथून आपल्याला परत साडेतीन इंचावरती असं मार्किंग करायचं आहे. दोन्ही बाजूने साडेतीन इंचावरती मार्किंग करून मग आपल्याला परत खाली मार्किंग करायचं आहे. परत आता खालीसुद्धा आपल्याला साडेतीनच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे डाव्या आणि उजव्या बाजूला. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने मी साडेतीन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला वरतीसुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे साडेतीनच इंचावरती. दोन्ही बाजूने साडेतीनच इंचावरती मार्किंग करून आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे पट्टीच्या मदतीने. असं मार्किंग केल्यानंतर तुमचं कुठेही कन्फ्युजन होणार नाही, त्यामुळे मी असं मार्किंग करून तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता परत आपल्याला एक मार्किंग करायचं आहे. साडेतीन इंचावरती आपण जिथे मार्किंग केलेलं आहे ना तिथे आपल्याला सरळ एक लाईन ओढायची. साईडचाच फक्त आपल्याला बॉक्स असा मार्क करून घ्यायचा आहे, मध्ये मार्किंग करायचं नाही आहे. तर जिथे मी मार्किंग केलेलं आहे तिथेच मार्किंग करायचं आहे. त्यानंतर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, याचा डायमीटर सात इंच आहे. तर गोल आकार व्यवस्थित येण्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेट अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. जिथे आपण हा बॉक्स बनवलेला आहे ना दोन्ही बॉक्सवरती सेम आपल्याला खालच्या बॉक्सला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने गोल राऊंड मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या गोल राऊंड जो आहे तो व्यवस्थित मार्क होईल आणि दिसायलाही छान दिसेल. हाताने तुम्हाला जर मार्क करता येत नसेल तर तुम्ही अशी प्लेट घेऊन मार्किंग करू शकता. तर मी ते मार्क करून हा भाग जो आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही भाग आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहेत, गोल आकार जो आहे तिथे आणि वरचा सुद्धा भाग कट करून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने हा भाग जो आहे तो पूर्ण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. साईडचा सुद्धा बॉक्स आपल्याला कट करायचा आहे, जिथे मी क्रॉस केलेला आहे तो सुद्धा बॉक्स साईडचा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. खूप सोपं आहे, कोणीही बनवू शकतं, इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर घ्यायचं आहे. अस्तरचं सुद्धा मेजरमेंट सेम आहे, बारा बाय साडेदहा इंचाचा अस्तर घ्यायचा आहे, त्यापेक्षा मोठं घेतलेलं आहे मी. त्यानंतर एवढा भाग ओपन ठेवायचा, जिथे गोल आकार आहे तिथे एवढा भाग ओपन ठेवून आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे.
तर मी ते सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो हा भाग आहे तो मी ते कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहे जिथे गोल आकार आहे तिथे. आणि मी वरचा भाग जो आहे तो मी असा चौकोनी ठेवलेला आहे, तो सुद्धा तिथे सुद्धा तुम्ही गोल आकार देऊ शकता. आणि इथे असा छोटासा कट द्यायचा आहे, म्हणजे आकार जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल आणि कॉर्नरसुद्धा कट करायचे आहेत. दोन्ही भाग मी कट करून घेतले. त्यानंतर जिथून ओपन भाग ठेवलेला आहे तिथून आतला भाग जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर काढून घ्यायचा आहे. माझ्या व्हिडिओच्या खाली जिथे कमेंट करतात ना तिथे हाईप नावाचं ऑप्शन असेल, तिथे तुम्ही क्लिक करू शकता आणि मला हाईप करू शकता. त्यानंतर इथे आपला जिथे ओपन भाग आहे ना तिथे आप अशा पद्धतीने फोल्ड करून सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घ्यायचं, तो पीस शिवून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला हा पीस घ्यायचा आहे आणि एवढा भाग ओपन ठेवून त्याच्यावरती सरळ भागावरती सरळ कपडा ठेवून आपल्याला एवढा भाग ओपन ठेवायचा आहे. कॉर्नर कट कट करून घ्यायची आणि गोल आकारावरती छोटे छोटे नॉचेस द्यायचे आणि आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा. आणि तुम्ही हाईप केल्यानंतर मला थोडेसे पॉईंट्स भेटतील, पॉईंट्स भेटल्यानंतर माझे व्हिडिओ जे आहे ते भरपूर लोकांपु पुढे पोचतील, त्यामुळे तुम्ही हाईप करू शकता आणि ते फ्री आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याला एकही रुपया लागणार नाही. तर अशा पद्धतीने जे आहे ते आतून कपडा बाहेर काढून जिथे ओपन भाग आहे ना तिथे ओपन भागावरती आपल्याला फोल्ड करून टॉप स्टिच करून घ्यायचं. त्यानंतर हा दुसरा पीस घ्यायचा आहे. हा पीस घेतल्यानंतर त्याचा उलटा भाग जो आहे तो आपल्यासमोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं. फोल्ड करून इथे मार्क करून घ्यायचा, दुसऱ्यासुद्धा बाजूला फोल्ड करायचा, तिथेसुद्धा आपल्याला फोल्ड करून प्रेस करून आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा खालचासुद्धा मार्क आपल्याला मार्किंग करून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं, अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सुद्धा आपल्याला सेंटर मार्क करायचा आहे. तर ऑलरेडी आपल्याला तिथे मार्किंग दिसत आहे, पण आपण इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे सेंटर मार्क करायचं आहे. तर सेंटर मार्क करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि ते सेंटर मार्क करायचं आहे दोन्ही पीसचा. तर अशा पद्धतीने दोन्ही भागांचा आपल्याला अशा पद्धतीने सेंटरपासून आपल्याला असं सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडचे सेंटर असे मार्क करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जो पिंक कलरचा पीस शिवलेला आहे ना तो इथे आपल्याला जॉईन करायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे असं सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. तर मी ते दोन्ही बाजूंचे सेंटर जे आहेत ते मार्क केलेले आहेत. त्यानंतर हा पीस घ्यायचा, यावरती आपल्याला तीन इंचावरती असं मार्किंग करायचं, परत तीन इंचावरती मार्किंग करून या लाईन ज्या आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीने ओढून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जिथे आपण सेंटर काढलेला आहे ना त्या सेंटरवरती हा खालचा भाग हा जो भाग आहे तिथे शेवटचा जो सेंट लाईन आहे ना त्या लाईनवरती ही लाईन ठेवून द्यायची आणि ते सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे सरळ, बघू शकता तुम्ही हा पीस मी इथे जॉईन करून घेतलेला आहे.
त्यानंतर हा साईडचा जो पीस आहे तो असा फोल्ड करायचा. फोल्ड करून आपल्याला अर्धा इंच शिवून घ्यायचा आहे. तर एकदम काठावरती शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला मार्क करून दाखवते, एकदम असं काठावरती शिवून घ्यायचं आहे, अर्धाच इंच शिवायचा आहे. त्यानंतर खालीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आज जिथे मार्किंग आहे तिथे असं फोल्ड करून घ्यायचं आणि इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच शिवून घ्यायचं आहे पिनअप करून. तर दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम ह्याच पद्धतीने आपल्याला असं फोल्ड करायचं आणि इथे सुद्धा शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा सेंटर आहे तो सेंटरवरती असा हा पीस ठेवायचा आहे. जिथे ही लाईन मारलेली आहे ना वरची, तिथे अशा पद्धतीने हा पीस आला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथे पिनअप करायचं आणि इथे सरळ शिवून घ्यायचं आहे खालपर्यंत. जेवढा कपडा आहे ना आतला पिंकवाला तेवढा मी इथे शिवून घेणार आहे. दुसरा सुद्धा सेंटरवरती हा साईड ठेवून अशा पद्धतीने आपल्याला इथे सुद्धा पिनअप करून सरळ शिवून घ्यायचं आहे. चारही बाजूंच्या पीसला आपल्याला अशा पद्धतीने चारही बाजूचे जे सेंटर आहे ना तिथे हा पीस ठेवायचा आहे आणि इथे सरळ आपल्याला पिनअप करून शिवून घ्यायचं आहे आणि सरळ शिवून घ्यायचं आहे, एकदम सरळ असं. तर मी चारही बाजूंना जे आहे ते सरळ शिवून घेतलेलं आहे आणि सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. बघू शकता साईडचा जो आकार आहे तो खूप सुंदर असा तयार होतो. इथे इथे खालपर्यंत आपल्याला शिवून घ्यायचा आहे, सगळ्या बाजू खालपर्यंत शिवून घ्यायचा आहे, म्हणजे याचा आकार व्यवस्थित दिसेल. तर मी इथे खालपर्यंत शिवून घेतलेला आहे. सुंदर असा आपला आकार याचा तयार झालेला आहे आणि सुंदर असं पॉकेट आपला तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या मम्मीला, आजीला गिफ्ट करू शकता किंवा तुम्ही अशा पाऊच बनवून सेलसुद्धा करू शकता. तर आपलं जे पॉकेट आहे ते तीन पॉकेट म्हणजे तीन आपले पॉकेट्स तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते टिच बटन लावायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सेंटर काढून घेतला. सेंटरपासून आपल्याला अर्धा इंचावरती मार्क करून आपल्याला हे जे टिच बटन आहेत ते असे जॉईन करून घ्यायचे आहेत. तर असे जे टूल आहे ते सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकता, खूप स्वस्त भेट भेटतात. याचबरोबर तुम्हाला असे बटनसुद्धा भेटतात, तुम्हाला बटनसुद्धा घ्यायची गरज पडत नाही. तर मी इथे दुसरंसुद्धा टिच बटन जे आहे ते लावून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जे बटन्स आहेत ते यामध्ये टाकावे लागतात आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बटन लावून घ्यावे लागतात. तर हे खूप जाड कपड्यावरती चालत नाही, इथे फक्त पातळ कपडा चालतो. तर जास्त जाड कपड्यावरती हे चालत नाही मशीन. तर तुम्ही अशा पद्धतीचे टूल असे पर्स बनवायला वापरू शकता, तर छोट्या छोट्या पर्स बनवायला. तर तुमच्या मम्मीला किंवा आजीला तुम्ही असं गिफ्ट करू शकतात. बाजारात जाण्यासाठी खूप सुंदर असं पर्स आहे, नक्कीच ट्राय करून बघा. इथे सुद्धा आपल्याला गोल आकार देऊ शकत होते मी, पण मी गोल आकार दिलेला नाही आहे. तुम्ही इथे गोल आकार देऊ शकता, जिथे असा चौकोनी आकार दिसतोय ब्ल्यूवाला तिथे तिथे तुम्ही दोन्ही साईडने गोल आकार देऊ शकता. तर इथे सुद्धा आपल्याला एक टिच बटन लावून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा यावरती अशा पद्धतीने मार्किंग करून दुसरा जो टिच बटन आहे ते मी इथे अशा पद्धतीने लावून घेणार आहे.
तर दोन्ही बाजूने जे आहे ते टीच बटन छान असं बस बसलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही मध्ये पैसे ठेवू शकता किंवा तुम्ही कॉइन्स वगैरे ठेवू शकता किंवा तुम्ही कार्ड वगैरे ठेवू शकता, पण यामध्ये फक्त छोटा मोबाईल बसेल, मोठा मोबाईल नाही बसणार. तर अशा पद्धतीने आपण हे पॉकेट तयार केलेलं आहे. money purse पॉकेट तयार झालेलं आहे. नक्कीच ट्राय करून बघा, बनवायला खूप सोपं आहे, इझी आहे. तर यामध्ये तुम्हाला पैसे आणि मी कार्ड वगैरे ठेवून दाखवते. तीन पॉकेटवाला आपलं पर्स तयार झालेलं आहे. यामध्ये अशा पद्धतीने आपण पैसे वगैरे ठेवू शकतो आणि याला वापरू शकतो. सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. तुम्हाला हे पाऊच कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आतमध्ये आपण पैसे ठेवलेले आहेत, तर हे पैसे अजिबात खाली पडणार नाहीत, अशा पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. तर यामध्ये मागे सुद्धा तुम्ही कार्ड, पैसे वगैरे ठेवू शकता मा किंवा छोट्या मोठ्या तुमच्या मेकअपच्या वस्तू ठेवून तुम्ही याला कॅरी करू शकता. अशा पद्धतीने हे पाऊच जे आहे ते तुम्ही क्लोज करू शकता. दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढं सोपं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, पर्स कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.